नमस्कार. 2014पासून आणि देता की जाताचं नाव घेऊन टीका करायचं जरा बंद करा. 2014ला मोर्चा काढला, ही काही रमेशदादा पाटील, चेतनदादा पाटील किंवा त्यांच्या कुटुंबियाच्या प्रमाणपत्रासाठी काढला नाही. हां, आणि देता की जाताचं काय झालं, देता की जाताचं काय झालं? आता तर शर्मा आहेत का तुम्हाला म्हणून मी? हं? त्यांच्यासाठी काढला का हा मोर्चा? तुमच्यासारखे हजारो लोक तिथे गेले, त्यांनी म्हणले कोळी महासंघाच्या अध्यक्ष झाला दादा, कोणी करणार गेल्या तुम्ही तरी करा. आणि आम्हाला कंपल्सरी केलेलं आहे. 2013ला एक GR निघालता, व्हॅलिडिटी कंपल्सरी कर्मचाऱ्यांनो, पगार घेणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांनी रडल्यामुळं आणि व्हॅलिडिट्या देत नाही, व्हॅलिडिट्या मिळत नाही, आमच्या नोकऱ्या जाणार, आम्ही रस्त्यावर येणार, आम्ही उपाशी मरणार, आम्हाला कोणी काम देणार नाही, असल्या बोंबा मारलो म्हणून देता की जाता काढलं. आणि देता की जाताचं काय झालं? देता की जाता करून आमदार झाला, देता की जाता करून देता की जाता केले केले का आमदार झालं का? असे मोर्चे काढले सगळेच आमदार आहेत मग. हां, सोलापूरलाही मोर्चा निघाला, कोल्हापूरलाही निघाला होता, विदर्भात बी निघाला, आता अमरावतीला काढलेले ते भाषणं ठोकलेले सगळे नवे जुने. हां, लोक लगेच उठले की आता ते मोर्चा काढले आमदार सुरू आहेत का? का होणार आहे तर? उगं काहीतरी बोलायचं. मागं बी कुठंतरी एक नागपूरच्या अधिवेशनामध्ये आंदोलन केलं, तिथं बी हे का बालिश होते का, ते असं होते का, तसं होते का? प्रयत्न करतायत, येणारा तर प्रयत्न करतायत. त्याचे कार्यकर्ते कोळी महासंघाचे तुमच्याकडून काही रुपये न घेता कार्यकर्त्याला सांभाळून, सगळ्या समाजाला सांभाळून, सगळ्या कर्मचाऱ्याच्या मनानं घेऊन, सगळ्या अभ्यासकाची मते ऐकून काम करतात. ते काम करायला दे सोडून बघायला रोज तर रोजच टीका करायला तुम्ही. टीका करायचं जरा कमी करा. झालं की आता बक्कळ झालं ना. कोरोनाच्या काळामध्ये सगळंच थंड पडलं, समाज संघटन बी थंड पडलं, तेही बसले, त्यावेळी सरकारही बदललेलं होतं. म्हणून या ठिकाणी काही गोष्टीला मर्यादा आल्या. आता मर्यादा आता या ठिकाणी केलं तर लगेच सगळेजण तेच चालू केला तुम्ही. टीका करावा, वैगुण्य दाखवून द्यावं, पण दाखवून देण्याची एक पद्धत असते, एक लिमिट असते, एक मर्यादा असते. ह्या मर्यादेच्या बाहेर कुणीही जाऊ नये.
मर्यादेच्या बाहेर चाललंय म्हणून मला आता व्हिडिओ बघायची पाळी आली ही, म्हणून मी बोलायला लागलो. हं? उठलं की सुटलं ते एक येते राजकारणाचे जोडे घातले, राजकारण आता हे फसवणार ते फसवणार. ते केस पांढरे झाले तर आता एखादी पंचवार्षिक ते मतदान देतील आणि पुन्हा देणार बी नाही तर, किंवा मतदानाला जात्यात बी नाही की त्यांना मतदान केंद्रापर्यंत जायला ताकद बी आहे का नाही. की अशी लोक घरात बसलेले 75 वर्षाचे काहीतरी तयार करून टाकतात आणि तिच्यावर तुम्ही सगळीकडे फिरवता आणि द्वेष आणि सूडभावना वैगुण्य निर्माण करता समाज संघटना बनत असताना. आणि 50 अरे तुम्हाला जे दिसेल ते चांगलंच वाटतंय, काम करणाऱ्याला कळतंय काम करत येते, आणि दिखावा करणाऱ्याला काय काही दिखावा करतंय त्याला काय. जो काम करतो ना त्याला कळतंय. औरंगाबादला मोर्चा झाला, लगेच झाले का आमदार? असं होत नाही, होत नाही असं. असलेले आमदार टिकून झाले नाही मोठ्या मोठ्या पक्षाला. आलं का लक्षात? पक्षसुद्धा टिकतात का नाही की वाटलं नाही. संघटना चालवणं एवढं सोपं नाही. उठलं की सुटलं राज्याचा अध्यक्ष, अमुक संघटनेचा अध्यक्ष, 5000 कार्यकर्ते, कुठं तर जायचं, एक फोटो टाकायची, 4 बातम्या टाकायच्या, हां, पत्रकाराला पाया पडून, आणि मग ते त्याच्यावर आणि नेता व्हायचं. असं नेता नाही झालेलं बाबा. आलं का लक्षात? तर जरा थोडं तर संयमानं सगळ्यांना वागायला पाहिजे. हे समिती नेमलं पाहिजे. काय केलं का लगेच, काय लगेच निघते का? लगेच निघायला लगेच निघत नाही रे, तुझा रजा मिळत नाही लगेच. हां, तुझ्या प्रमुखाकडे जरा ते प्रमुखांना काम असलं तर नाही नाही रजा मिळत नाही, तुम्ही लई रजा घेतला तर म्हणून तुझी रजा ना करू शकते त्यांना. आणि तुला GR काढणं म्हणजे सोपं वाटलेलं का रे बेकुबांनो? हां, आणि उगाच बोलायचं काहीतरी. आणि जेव्हा जेव्हा काम केलं ना तेव्हा तेव्हा आडवी आली. आता बारक्या बारक्या संघटनेच्या लोकांनी आडवा यायचा प्रयत्न केला कोळी महासंघाच्या कार्यात आणि राजकारण देवेंद्र फडणवीस घेत असलेल्या निर्णयामध्ये सुद्धा आडवा आणण्याचा प्रयत्न राजकीय दृष्टिकोनातून पेटवून, आपल्या विरोधकांना पेटवून, आपल्याच संघटनेच्या लोकांना, ज्या लोकांना देणग्या वर्गण्या गोळा केल्या त्या लोकांनी केलेला आहे. हे उघड करायची पाळी माझ्यावर आणू नका. मी जर उघड केलो ना मग तुम्हाला सगळ्या गोष्टी कळू लागतील. मग हिशोब बिचारा घरी लोक येऊ लागल्यावर मग अवघड होईल बरं का. तर त्याच्यासाठी सांगतो मित्रांनो, जरा मर्यादेत राहावा. कुणाचं घेऊन नाही Satish Dhade कुणाचं घेऊन कोणी पगार देऊन मला मुंबई पुण्याला मिटिंगला पाठवत नाही किंवा कुणाला पाठवत नाही. आम्ही आमचे घरचे खर्च करून जातो. हां, आणि तुम्ही आम्हाला नोकर समजून विचारता का हे झालं का नाही ते झालं का नाही? तुझ्या बापाचे नोकर आहोत तुमच्या आम्ही. समाज समाज म्हणलं म्हणजे काय झालं तर लेकरू लेकरू म्हणून खांद्यावर घेतला तर खांद्यावरच मुतायला लागलो का तुम्ही? हां, आम्ही ऐकतोय 7 वर्ष झालं ऐकतोय सारखं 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 सारखं, तर तेच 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 लागलं. आणि शाने सुरती सुशिक्षित आहो की कर्मचारी म्हणून नोकऱ्या लागल्या. आता जरा अकलेचा भाग वापरा. स्वतःच्या स्वार्थासाठी किती लोकांना नाव ठेवणार तुम्ही लोक?
आता काही मिळणार मला हे मला मिळाली मला, अरे तुला मिळालेलं तर सुद्धा तुला योग्य वापर करता येईना गेले ना. म्हणून सांगतो मी, एक ठिकाणी कर्मचाऱ्याचा 1000 लोकांचा ग्रुप आहे आणि तिथं तुम्ही उठले की सुटलं करताय. आणि मी म्हणलो माझ्या जिल्ह्यातल्या तुम्ही असं करू नका राजा हो, आमची बी काही किंमत ठेवा. एक वेगळा मान आहे मराठवाड्यातल्या लोकांना. मराठवाड्यातल्या लोकांनी चळवळ कायम जीवन ठेवली म्हणून वेगळा मान आहे बाबा. रमेशदादापाशी आहे, आनंद तरे साहेबापाशी होता, कांती कोळीपाशी भाई कोळीपाशी होता. आणि तुम्ही उगाचच नाव ठेवता आणि पुन्हा तिकडं नाव ठेवता आणि तिकडंच जाता. आम्ही जा म्हणतो का मग परेश कोळीकडे काही लोक जातात अखिल भारतीयमध्ये, आम्ही काही म्हणतो का त्यांना? शरद जाधवला नाही आलं तर काही बोलतो का आम्ही? आम्ही बोलत असताना आम्हाला डिवचायचा प्रयत्न तुम्ही आता बंद करा. हे आता खपून घेतलं जाणार नाही. आता पाणी डोक्यावरून चाललेलं आहे. कोळी महासंघाचा कुठलाही पदाधिकारी खपून घेणार नाही. राजकीय जोडी घातले आणि ती घातले, तुम्हाला आम्हाला राजकारण करण्याचा आम्हाला अधिकार आहे, आम्हाला उभारण्याचा अधिकार नाही का? आम्हाला लोकप्रतिनिधी व्हावं वाटत नाही का? आम्हाला सरपंच व्हावं वाटत नाही का? नगरसेवक, जिल्हा परिषदचा सदस्य, तालुका पंचायत समितीचा, तुम्ही तर देत नाही, तुम्ही तर करत नाही. आणि आम्ही आम्हाला नको वाटतंय का? सर्वसामान्य लोकांना प्रत्येकाला नोकरी आहे का? सर्वसामान्य लोकांना काय केलं तुम्ही लोकांनी आतापर्यंत? तुम्हाला मिळालं नोकरी, तुम्ही पगार घेऊन बसलात. सर्वसामान्य लोकांसाठी कोणती योजना आणून दिली का? शबरीचं घरकुल तर एखाद्या कर्मचाऱ्यांना सांगा उठून. हां, तुमचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी आम्ही संघर्ष केला आहे. तहसीलमधल्या क्लर्कला सांगणं असेल, बाहेर ओढणं असेल, तिथं हक्क तहसीलदारच्या पुढे जाऊन हक्कानं बोलणं असेल, हेच आम्ही संघटनेने केलेलं आहे. ते तरे साहेबाच्या संघटनेत असताना केलं असो ना आणि कुण्या संघटनेत असताना केलं असतो. आणि अशा पद्धतीनं हे चुकीचं आहे. व्यवस्थित या ठिकाणी सगळ्यांनी करावं. सगळ्यांना सगळं बोलू शकत नाही. रमेशदादा पाटलांना काय केले काय नाही, किती प्रयत्न केले, हरदास कमिटी कशासाठी बसली, हरदास कमिटीचा रिपोर्ट उशिरा आला, रिपोर्ट 19ला आला, 19मध्येच इलेक्शन लागलं, इलेक्शनमध्ये काय त्या रिपोर्टवर ॲक्शन घेता आली नाही, ॲक्शन नाही घेतल्यानंतर उद्धव ठाकरे सरकार आलं, उद्धव ठाकरे सरकारमध्ये पुन्हा त्याच्यात काय काय घोळ झाले होतात का नाही? एक आंदोलन झालं आहे मराठा समाजाचं, तर त्या आंदोलनामुळे सगळे सगळे कर्मचारी करायला लागले का नाही? खाली नोंदी पिंदी बघायला तपासायला चालेल का नाही? शासन जे निर्णय देईल ते होत असतंय. आणि म्हणून तवाच्या तत्कालीन सरकारनं काय निर्णय दिले तुला माहीत आहेत का? हां, अरे तुला तुझ्या घरात काय चाललंय तू शाळेत गेल्यावर ती माहीत नाही, किंवा तुझ्या कार्यालयात गेल्यावर तुला माहीत नाही तुझ्या घरात का चालते ती, किंवा आणखी कुठं काय चालतंय ती, किंवा गावात काय चालतंय तू शाळेत गेल्यावर माहीत राहत नाही असते. आणि उगदला चाललंय मंत्रालयाच्या आमदाराच्या ह्याच्या आणि त्याच्या उंची मेजायला. आपण काय पगार जास्त असले म्हणजे काय लई मोठे झालो का तुम्ही?
कोणी कोणी एखादी माणूस पगार कमी असला मग तू फार गरीब आहे, त्याला काही अक्कल नाही असं असं समजू नका ना. का पगार जास्त झाली म्हणजे अक्कल बी जास्त होते काय डोक्यात, असा भाग समजू नका. प्रत्येक गोष्टीला मुख्यमंत्री असला तर मुख्यमंत्र्याला मर्यादा आहेत, आमदार बी असला तर आमदाराला मर्यादा आहेत, मांडण्याची पद्धती आहे, प्रशासन आहे, त्याच्यामध्ये एक व्यवस्था आहे, व्यवस्थेच्या नुसारच कार्यक्रम होतात. मग 30 वर्ष काबार झालं नाही रे, हां 30 वर्ष काही पगार दिलो का मला, काही गोळा करून दिलो आम्हाला, आम्ही काम करत असताना आम्हाला छंद आहे म्हणून राजकारणाचा समाजकारणाचा आम्ही आमच्यासाठी करतो, खुशीसाठी, आणि ती मी फुकट करतो तर आमच्यावर टीका करता काय तुम्ही? आमच्यावर टीका केल्यावर तुम्हाला कुणालाही सोडणार नाही मी, आता सांगला मी. आमच्यावर टीका केली तर आम्ही तुमच्यासुद्धा टीका करणार. मग आम्ही करत नाही ह्याचा अर्थ असा घेऊ नका की बाबा कायमच हे गप्प बसतात म्हणून सारखं डिवचायचं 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 खाजून, हां बारक्या लेकरांना टपली मारून गेल्यासारखं, असं जमत नाही. आलं लक्षात? तर सगळ्याला विनंती आहे, ज्या बैठका झाल्या त्या बैठकामध्ये अत्यंत मोठं मन करून तर साहेबांनी बोलवले, सगळ्या अभ्यासकांना बोलवले, सगळ्याचे मतं घेतले, सगळ्याचे ड्राफ्ट घेतले, सगळ्याचे ड्राफ्ट पोचवण्याची हमी घेतली, त्यांना पुन्हा वारंवार बैठकीला बोलवलं, आमदारच्या बैठकीला बोलवलं. आणखी किती चांगुलपणा दाखवायचा आमदार रमेशदादा पाटलांनी? मग चांगुलपणा दाखवला त्याला सारखं टोमणे मारायचे काय? आणि ही वारंवार चालू आहे बरं का. आणि मला का राग येतो? अरे मी का त्या संघटना वाढवण्यासाठी आम्ही जीवाचं हाडं या ठिकाणी झिजवलेली आहे, रक्ताचं पाणी केलेलं आहे फिरताना, सर्वसामान्याचे कामं केले आहेत, सर्वसामान्याच्या अडीअडचणींना आम्ही धावून गेलो आहे. कोणी कुठं आत्महत्या केली तर तिथं आम्ही गेलो आहे, तिथं आमची नावं आम्ही दिली, आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्याचे सांगितलं. वैयक्तिक कामासाठी किती जण फोन करतात कार्यालयामध्ये, हां त्याची कामं करण्याचा प्रयत्न केला जातो, सामाजिक करत करत. हे सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा, करत असून सुद्धा जर प्रोत्साहन करायच्या ऐवजी तुम्ही जर रोजच ठिकाण शिव्यान घालत असाल तर मग हे काही बरोबर नाही असं मला वाटतंय, हे चुकीचं आहे. आणि बाकीच्या समाज बांधवाच्या काय कानात आणि डोळ्यात काही वडसं वाढलेत का? हां अरे तुम्ही बाकीचे वाढतात, बाकीचे काही समजून घ्या ना, बाकीच्यांनी त्याला सांगा नाही रमेशदादा कुणी तर बोला ना, का भीती वाटते काय रमेशदादा काम करतो? पण कोळी महासंघाचे कार्यकर्ते पदाधिकारी हां ह्यांनी तरी निदान बोलायला पाहिजे ना. का हो एकट्याची जबाबदारी आहे माझी Satish Dhadeची आणि शिवशंकर फुलेची भाषणात बोलायची, रमेशदादा पाटलाचं सांगायची. शिवशंकर फुले, Satish Dhade, 5, 7, 8, 10, 10, 12 जणांनाच बोलायचं मराठवाड्यात का फक्त?
माधव पुनवाड, एवढंच बोलायचं. बाकीच्यांना काही बोलायचं नाही का? बाकीच्यांना उगं गप मुग गिळून गप बसायचं. लोक बघायला वाचायचं नाही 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 ते तसं नाही असं बोललं असं जाऊ दे जाऊ दे आपलंच आहे. नाही, हे बालिशपणा बंद करा, हे बरोबर नाही, हे समाज हिताचं बी नाही. आणि तुम्ही स्वतःला स्वतःच्या आरशात टीका करून बघा ना, तुझ्यावर केल्यावर कसं होतंय तुझं, तुझं थोबाड काळं पडतंय ना तुझ्यावर केल्यानंतर. मग रोज आम्ही पचवतो. हां, लक्ष द्यायचं जरा याच्याकडे बरं का. तुझ्यावर जर एक बार जर कोणी केलं रस्त्यात, तुला जर आरीला कार्य म्हणलं, तुला रस्त्यात जात असताना तुझं जर पान उतारा केलं, तुझा जर अपमान केलं भर चौकात, तसं ग्रुपवर जर कोणी तुझा बी आणि ग्रुपवर बी केलं तुझा अपमान, तर तुम्हाला काय वाटेल मग? आणि त्याच्यासाठी लक्ष द्या. कसं आहे, मान सन्मान आम्ही देतो तुम्हाला सगळ्यांना, तर तुम्ही मान सन्मान द्यायचं सोडून देऊन आमच्यावर वारंवार टीका करणं चुकीचं आहे. आणि कशासाठी? तुमचं लपवण्यासाठी ना. अरे आम्ही तुम्हाला विचारत नाही तुम्ही काय घेतलं आणि काय नाही, तुम्ही काय केलं, काय करायचं आहे तुम्हाला? आम्ही आमचे प्रयत्न करतो, तुम्ही तुमचे करा. तुमचं नाही झालं तर आमचं होईल, आमचं नाही झालं तर तुमचं होईल, तुमचं झालं तर तुम्ही श्रेय घ्या, तुम्ही आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा. पण उगाच रोज उठून टीका. हां, काय एक दोन वळी टाकल्या की लगे असं आहे तसं आहे हे आहे वफादार आणि गद्दार. अरे तू गद्दार आहेस, मग वफादाराचं काय? आम्ही वफादार, आम्हाला अभिमान आहे त्याचा. असं आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनाच माझी विनंती आहे, 15 मिनिटाचा व्हिडिओ केला, याच्यानंतर असा व्हिडिओ करणार नाही मी, माहितीचाच करणार आहे. तर सगळ्यांनी टीका करू नये एवढीच विनंती करतो.